Guys, welcome back to another vlog. आणि आम्ही आता हे केलं आहे, म्हणजे मी आता जिमला गेलो होतो आणि जिमवरनं आत्ता घरी आलो. तर जिमवरनं आलो तर म्हटलं आता काही ते टाइमपास करू. तर इथं एक, दोन, तीन, चार आणि हा पाच, हे पाच पोरं आहे ना इथं बसेल होते.
माकड.
इथं मला म्हणे, अभि दादा ऐक म्हणे, आपल्याला पिझ्झा बनवायचा आहे म्हणे, आम्हाला पिझ्झा बनवायचा आहे. बनवा म्हटलं. मग तुझ्या इथं बनवायचं आहे म्हटलं. माझ्या इथं नाही. नाही म्हणे, तुझ्या इथं चुल्यावर. हे माझ्या इथं बाहेर चुलं आहे, तर माझ्या इथं चुल्यावर बनवायचं आहे. कोणाच्या डोक्यात आली ती आयडिया?
माझ्या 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 दादूबाई सोडा याला.
दादूबाई, दादूबाई, दादूबाई.
आणि माझ्या इथं बनवायची कोणाच्या डोक्यात आली होती?
हबा नील नील
हम्म, तूच जास्त चाबर आहे. मम्मीला थांब, तुला सांगावं लागेल.
भारी मिस्टेक हो गया सर.
तर आता मग काय आलं म्हटलं, आम्हाला माहिती आहे यांच्याकडनं किती पिझ्झा झाला असता. तर मग पिझ्झाचा प्लॅन कॅन्सल. आणि त्याच्यात बी माझ्या घरचे घरी नाही आहे, मम्मी पप्पा घरी नाही आहे. त्याच्यामध्ये मग आम्ही आता पिझ्झा कॅन्सल केला आणि आम्ही आता करतोय खिचडी. आता नाव we are doing khichdi.
Don't lie, feel your eyes, they all over me. Don't be shy.
तोपर्यंत तुम्हीच कांदे बटाटे आणले का?
मी कटिंगचं काम कट कटिंगचं काम करतो ना मी कटिंगचं.
कांदे बटाटे आणले का?
आणले आणले का? ए कृष्णा रे, चल.
कोणी कोणी मिनिमम किती कांदे लागतील भाऊ?
काय करतोय? खिचडी खिचडी. मी काय जमते का नाही तर करून देऊ.
आम्हाला तर जमत नाही, आम्ही प्रयत्न करतोय. तुम्हाला बोलवतो आम्ही, बोलवतो ना आम्ही. गर हा गरज लागली का?
नाही तर मग काय, मी भाजी भाकर बी देईल, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, बोलवतो आम्ही तुम्हाला.
चालेल.
हा, तर ज्ञानूची मम्मी आली होती, म्हणे मी बनवून देते म्हणे.
आता एवढे रे कांदे बटाटे.
नाही म्हटलं, कुणाल म्हणे मी आहे म्हणे. जर चव चुकली तर सगळे पोरं, तर सगळे पोरं आणि कुणाल आहे.
तर अभिला आणायचं सगळे मिळून.
हे बाई, ये क्या कर रहा है? चुप चुप के.
तर टमाटे मिळाले.
तू माझ्या घरचे नको चोरू, माझी मदत हाणल बघा तुला.
मी सांगून
तू काय सांगून दिला हा, फटके पहिलेच फटके खायचे काम केले तू. माझ्या घरी खिचडी आणि माझ्याच फ्रीजमध्ये टमाटे चोरता येणं लाज वाटतंय का?
गाईस,
ए पडला.
गाईस,
चला हे लावा.
काय ए माचीस, माचीस दे ना आता.
तुला
आपल्यात माचीस.
ए पहिले मोठा आला कांदा आहे.
तुझे तुला फटके देऊ का? तू याला घरी पाठवा रे, याला घरी पाठवा.
हाय बघ.
मीच आणलंय, मीच आणलंय सगळं.
नाही नाही, याला घरी पाठवा.
मा पातीला दे.
ए मोठा भांडा आणा जाणार आहे.
तो पातीला घेऊन घरी जाय.
सी दिस लाकडांचं काम करा जा. लाकडांचं नियोजन झालंच पाहिजे.
लाकडं लागतील शेट, एवढ्या एवढ्याशा लाकडात ते तर चुला जायलाच लागून जातील. लाकडं आणा पटापट.
चला यार.
धरून
लाल्या पाहिजे.
हे पहा, हा आमचा new मेंबर.
लालू
लालाला बी खिचडी द्यावी लागेल थोडी.
फक्त जातो नारळ लांब जायचं.
टाक टाक.
नाही ना, प्रॉब्लेम आता
लसूण टाकून दे.
जेवढं तेवढं करू आपण.
हा झालाय की पातीला आमच्याकडं आता आम्हाला पातीला पाहावं लागणार आहे मोठं. आईच्या मम्मी आल्या.
माणूस रे.
आता ते गरम व्हायला टाइम लागल का नाही?
थोडस टाइम लागेल ना.
तेल मीठ.
किती वारी वाजता लागतो?
मीठ घे फक्त.
ए अशी स्पीड घे. मीठ टाक.
इंटेरियल दाखवतो.
जाळ झालाय सगळं, सगळ्या गोष्टी होऊन गेल्या.
ए थांब ना, फूक मारतो ना, जाळ जाळ थोडं.
सांची नाही ना, नाही लावायला लावलाय तसं व्हिडिओ मध्ये
अरे व्हिडिओ येतील, मी थांबतो. तू मागं जा अबे, म्हणजे मला तोंड येईल.
अरे सांची,
तो तोंड यायला पाहिजे का?
सांची कोणी गायब केली? ए सांची काय कोणाकडे?
<laughs> आलं तो तोंड आलं.
ए व्ह्यू दाखव मधला.
हे पा मध्ये दाखवतो तुम्हाला. हे पा, आहा खिचडी.
भगवान कसम, क्या प्रोग्राम दिखा दिया तूने.
बंद कर धुराचा वास येईल. मी कोथिंबीर पाहतो, आपण वरतून कोथिंबीर टाकून देऊ अशी. कशी पलटता मला काय माहिती तुम्ही. आपण करतो पन्नास साठ किलोची, आपल्याला दहा वीस किलोचं ये, दहा बी नसेल तीन चार किलोचं आपल्याला काही माप नाही आहे.
क्या बात कर रहे रे बाबा.
थांब, अशी अशी टाका, अशी अशी. हां कॉस्मेटिक बंद कर भाऊ, लई हे झाली, लई डोळ्यात गेला धूर माझ्या. कसं वाटते तुला आता ब्रेकमध्ये?
एकदम भारी. आता बाबाला मस्त जेवायला बसायचं, काही कोल्ड ड्रिंक घ्यायला.
साईला आम्ही कुठे गेला? कोल्ड्रिंक घ्यायला. कोल्ड्रिंक आहे फुल पार्टी. बावीस तेवीस वयामध्ये फुल लहान पोरासोबत पार्टी. पुढच्या पुढच्या वेळेस तुम्हालाच सगळं देईल. कलर बिलर करायचे बघा आपल्याला गणपतीचं ते
नो टेन्शन.
चालेल.
ते पाईप आहे ना, आठ दहा दिवस
आमचा बॅनर लावायचा बरं का? हा, आपलंच लावणार. आपलाच बॅनर येणार आहे.
तुमचा बॅनर लावू आणि वरती लाल्याचा चेहरा लावू.
हा, बरोबर बरोबर.
लाल्या लाल्या मोठा.
अरे तुम्हाला एक तुम्हाला एक मेन गोष्ट नाही सांगितली, आपल्यासोबत खिचडी सोबत काय येणार आहे?
किती भारी वाटतं.
तुम्ही डायरेक्ट नाचशाल.
काय काय?
Cold drink.
खिचडी झाली आहे, आता चालू होईल मौत का खेळ.
बॉटल बॉटल पण आहे काही.
आणि ती बस स्प्राईट बी घेऊन आले दोन लिटर.
अभी चालू होगा ना असली खेल गाइस.
बघा खिचडी वडे कुठे गेले?
एवढा मला पण द्या अबे.
भारी झाली आपण जाती.
वाटलं नव्हतं एवढी भारी बनल, बनली.
नीट दे रे.
हम्म? हा,
गाईज समाप्त, गाईज
भांडे का त्या?
The end.
ते दगड त्याला
गाईज तुम्हाला या भांड्याचा एक स्कॅम सांगतो मी. हे भांडं आम्ही रोज चुलीवर वापरतो, कधीच धुवत नाही मम्मी. आज फुकट धुवून भेटते.
गाईस आता पार्टी झाली, आता आम्ही चाललो फिरायला. गाईस गाईस ड्रायव्हर कसं आहे माहिती का?
गाईज चाललो. गाईज, आपला ड्रायव्हर गाईज है भाई आपले.
आमचा आम्ही दादा हेवी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर. आम्ही दादा हेवी ड्रायव्हर आहे. आम्ही दादा पाहतो मारने की बात करो तेरे आगे औकात बाहर रे, थोड़ा राम सामने मला थोड़ी है.
आम्ही सगळे मंत्री. Guys, long ride. इसके साथ दादू आपले चालले आहे. बाय बाय दादू. दादू, बाय करून दे एकदा. Bye. Okay guys, bye guys, हम अगली vlog में मिलेंगे.
गाईज, जेव्हा आमचं कुत्रा गाईज त्याला नव्हतं लिहिलं गाईज लॉंग ड्राईव्हला.
बाय.
Bye guys.
Yeah.